चाळीसगाव जिल्हा जळगाव येथील गझलकार कविवर्य शिवाजी साळुंखे यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे चला करू मतदान, चला करू मतदान. मित्र हो, येत्या 20 तारखेला सर्वांनी मतदान करण्यासाठी जायचं आहे आणि आपलं बहुमोल मत देऊन योग्य तो उमेदवार निवडून आणायचा आहे. आणि मतदान हे अतिशय निर्भीडपणे कोणाच्याही प्रलोभनाला बळी न पडता करायचं आहे. म्हणून हे गीत मी आपल्यासमोर गात आहे. लोकशाही भारताचे रक्षावया संविधान, लोकशाही भारताचे रक्षावया संविधान. चला दादा चला ताई चला करू मतदान, चला दादा चला ताई चला करू मतदान. लोकशाही भारताचे रक्षावया संविधान. एक एका मतासाठी होते मोठी ओढाताण, एक एका मतासाठी होते मोठी ओढाताण. मत बहु अनमोल याची ठेवू जरा जाण, मत बहु अनमोल याची ठेवू जरा ध्यान. चला दादा चला ताई चला करू मतदान. येत्या 20 तारखेला सारे करू मतदान, येत्या 20 तारखेला सारे करू मतदान. लोकशाही भारताची आम्हा तिचा अभिमान, लोकशाही भारताची आम्हा तिचा अभिमान. चला दादा चला ताई चला करू मतदान. प्रलोभने आश्वासने जाना कसपटास मान, प्रलोभने आश्वासने जाना कसपटास मान. भूलथापा देणाऱ्यांना अहो भूलथापा देणाऱ्याला दावा पायाचे वाहन, दावा पायाचे वाहन. चला दादा चला ताई करू चला मतदान. जरी वाजविते नेते पुंगी गाजराची छान, जरी वाजविते नेते पुंगी गाजराची छान. काना डोळा करून या, काना डोळा करून या, देऊ नका मुळी ध्यान. चला दादा चला ताई चला करू मतदान. बोर देऊन हातात घेती आवळा काढून, बोर देऊन हातात घेती आवळा काढून. योग्य निवडावा नेता घ्यावा नीट पारखून, योग्य निवडावा नेता घ्यावा नीट पारखून.
चला दादा चला ताई, चला करू मतदान. दावी आमिष पैशाचे लावा त्याला हाकलून. दावी आमिष पैशाचे लावा त्याला हाकलून. ऐशा दुष्ट प्रवृत्तीचा, अहो ऐशा दुष्ट प्रवृत्तीचा द्यावा तख्ता पालटून. चला दादा चला ताई, चला करू मतदान. मतदान पुण्यकर्म आहे मायभूमीची शान. मतदान पुण्यकर्म आहे मायभूची शान. तिचे रक्षण कराया, तिचे रक्षण कराया जागा ठेवा स्वाभिमान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. नको कुणाचे वाहन केंद्रावर जा चालून. नको कुणाचे वाहन केंद्रावर जा चालून. पक्षनेता आणि चिन्ह नीट बघा तपासून. पक्षनेता आणि चिन्ह नीट बघा तपासून. चला दादा चला ताई, चला करू मतदान. मतदान करण्याचे आहे सत्कार्य महान. मतदान करण्याचे आहे सत्कार्य महान. मत जाऊ नये वाया, अहो मत जाऊ नये वाया, ऐसे करा मतदान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. लोकशाही भारताचे रक्षावया संविधान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. धन्यवाद.